आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक वाजण्याच्या सुमारास बीड परळी राज्य महामार्गावरील परळी तालुक्यातील सिरसाळा येथील जैन पेट्रोल पंपापासून जवळच एक संशयास्पद दुचाकी अपघात झाल्याची घटना उघडकीस झाली आहे. मात्र हा अपघात कधी झालेला आहे हे स्पष्ट झालेलं नाही. या घटनेत एका दुचाकी चालकाचा मृत्यू झाला असून त्याचा मृतदेह रस्त्याच्या बाजूस असलेल्या नालीमध्ये आढळून आला आहे. अपघातस्थळी आढळलेल्या दुचाकी हिरो कंपनीची स्प्लेंडर एम एच एकवीस सी एफ पासष्ट चोपन्न असा नंबर असून दुचाकी ज्या अवस्थेत सापडली आणि मृतदेह ज्या ठिकाणी आढळून आला त्यावरून हा केवळ अपघात नसून घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी पंचनामा आणि पुढील तपास सुरू केलेला आहे. दुचाकीची स्थिती आणि मृतदेहाचे अंतर यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शींची माहिती आणि तांत्रिक पुरावे याच्या आधारे तपास करण्यात येत आहे. दरम्यान हा अपघात नेमका कसा घडला, अन्य कोणते वाहन सहभागी होते का, की हा पूर्वनियोजित घातपात आहे, याबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाही. पोलीस तपासानंतरच सत्य समोर येणार असून नागरिकांनी अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. या घटना आज आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक वाजण्याच्या सुमारास बीड परळी राज्य महामार्गावरील परळी तालुक्यातील सिरसाळा येथील जैन पेट्रोल पंपापासून जवळच एक संशयास्पद दुचाकी अपघात झाल्याची घटना उघडकीस झाली आहे. मात्र हा अपघात कधी झालेला आहे हे स्पष्ट झालेलं नाही. या घटनेत एका दुचाकी चालकाचा मृत्यू झाला असून त्याचा मृतदेह रस्त्याच्या बाजूस असलेल्या नालीमध्ये आढळून आला आहे. अपघातस्थळी आढळलेल्या दुचाकी हिरो कंपनीची स्प्लेंडर एम एच एकवीस सी एफ पासष्ट चोपन्न असा नंबर असून दुचाकी ज्या अवस्थेत सापडली आणि मृतदेह ज्या ठिकाणी आढळून आला त्यावरून हा केवळ अपघात नसून घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी पंचनामा आणि पुढील तपास सुरू केलेला आहे. दुचाकीची स्थिती आणि मृतदेहाचे अंतर यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, प्रत्यक्षदर्शींची माहिती आणि तांत्रिक पुरावे याच्या आधारे तपास करण्यात येत आहे. दरम्यान हा अपघात नेमका कसा घडला, अन्य कोणते वाहन सहभागी होते का, की हा पूर्वनियोजित घातपात आहे, याबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाही. पोलीस तपासानंतरच सत्य समोर येणार असून नागरिकांनी अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. या घटना आज.